तर आता चर्चेत असणारी आष्टा नगर परिषद निवडणूक 2025 याचे प्रमुख दावेदार म्हणून संग्राम शिंदे यांचं नाव जोरदार चर्चेत होतं, परंतु आता काही कारणास्तव संग्राम शिंदे हे आपला उमेदवारीचा अर्ज मागे घेत आहेत. यामागचे काय कारण आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत त्यांच्याचकडून. नमस्कार सर, तर तुम्ही जो अर्ज आता मागे घेत आहात यामागची प्रमुख कारणं म्हणजे कोणकोणती कारणं आहेत हे आता सर्वांना ऐकायचे आहे.
नमस्कार, मी संग्राम शिवाजीराव शिंदे. आता आष्ट्याच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी मी अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज भरलेला होता. मला वाटतंय बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टी म्हणून मी कित्येक दिवस आता या ठिकाणी आष्ट्यामध्ये काम करतोय. आज बऱ्यापैकी आष्ट्याचे बरेच प्रश्न आम्ही या निमित्तानं मांडलेले होते की आष्ट्यातला महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो रोजगारीचा, त्याबद्दल MIDCचा विषय आम्ही पुढे नेलेला होता. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावं, त्यासाठी असणाऱ्या सगळ्या फॅसिलिटी तिथं मिळाव्यात आणि एक अद्ययावत ऑपरेशन थिएटर त्या ठिकाणी व्हावं, अशा बऱ्याच गोष्टी तिथल्या, त्यासाठी आम्ही आग्रही होतो. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये ST स्टँडमध्ये ST depot व्हावा ही एक प्रामुख्याने आमची मागणी होती. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये पुरवठा ऑफिस व्हावं यासाठी आम्ही आग्रही होतो. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये क्रीडांगण व्हावं, जे आता कित्येक वर्ष आष्ट्यातल्या खेळाडूंची इच्छा आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही आग्रही होतो. त्याचबरोबर आष्ट्यामधला जो हॉल कित्येक वर्ष बंद आहे तो सुद्धा लवकरात लवकर सुरू व्हावा यासाठी सुद्धा आम्ही आग्रही होतो. त्याचबरोबर आष्ट्यामधले जर बघितलं तर व्यसनाधीनता वाढत आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न केलेला होता, ती सुद्धा कुठेतरी थांबावी. आज बऱ्यापैकी पालकांची इच्छा आहे की ती बऱ्यापैकी ते समूळ त्याचा नष्ट होणं गरजेचं असं मला वाटतं, त्यासाठी सुद्धा आमची ती आम्ही प्रयत्न करत होतो. त्याचबरोबर आष्ट्यामधला शॉपिंग सेंटर असेल, फिश मार्केट असेल, स्वच्छतेचे काही विषय असतील, बजेटचे काही विषय असतील, या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळेला या निवडणुकीच्यासाठी बोललो, त्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न केलेले आहेत. पण काही जर बघितलं असेल तुम्हाला प्रत्येक बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी कानावर आलेल्या असतील की महायुती म्हणून काही गोष्टी जमलेल्या नाही आहेत. त्यामुळं आज मी वरिष्ठांशी म्हणजे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्याशी मगाशीच मी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की ह्या सगळ्या मान्य रास्ता आहेत, पण आज महायुती म्हणून आपण या ठिकाणी लढतोय, तर निश्चितपणे आपण असं करून चालणार नाही, आपल्याला इथं थांबावं लागेल. तर त्यांचा एक आदेश मानून त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे भाजपचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक श्री स्वरूपराव पाटील साहेब बापूजी, त्याचबरोबर प्रदेश कार्यकारिणी सदस्य व आमचे मार्गदर्शक श्री प्रसाददादा पाटील असतील, BN Patil साहेब असतील, त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी, कारण ज्यांच्या जीवावर आज मी आष्ट्यामध्ये एवढी सगळी कामं करू शकलो, या सर्व माझी संघटना, माझे सर्व सहकाऱ्यांशी मी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे की आज मी थांबतोय या इलेक्शनमधून. मी माझा अर्ज जे थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार अर्ज भरलेला आहे तो मी माघारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कारण त्यांनी मला ठामपणे ह्या भूमिका दिलेल्या आहेत की ह्या जी कामं तुम्ही सांगितलेली आहेत, आज प्रामुख्याने जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आष्ट्यामध्ये होणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत नुसते हे राजकीय चर्चा झाल्या, पण खरोखर तो बसलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळा जो असेल त्यासाठी निश्चितपणे आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. कारण ह्या गोष्टी फक्त भाजप आणि भाजप करू शकतं हे तुम्हाला पण मी मागच्या वेळेला सुद्धा बोललेलो आहे. आज आपली सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे. आज मोदी साहेब त्या ठिकाणी आहेत, फडणवीस साहेब त्या ठिकाणी आहेत, बावनकुळे साहेब आपल्या ठिकाणी. कारण आज वर्ग 2 मधल्या जमीन 1 मध्ये अण्णा असेल, आज 409 प्रामुख्याने विषय आहे. त्याचबरोबर संत सेनासारखे काही विषय या ठिकाणी आहेत. हे निश्चितपणे आपण या पक्षामार्फत सोडू असे मला ठामपणे दादांनी, चंद्रकांत दादांनी या ठिकाणी मला आश्वासन दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या वरिष्ठांचा मी आदेश पाळून, कारण खरोखर मी सगळ्या जनतेचा खरोखर मी क्षमस्व आहे, कारण आष्ट्यामध्ये येत असताना ही सगळी कामं मी फोडून घेऊन आलो. आज गेली कामं, आरोग्य विषयक कामं असतील, शैक्षणिक विषयक कामं असतील, त्याचबरोबर ह्या क्रीडा क्षेत्रामधली कामं असतील, शेतीविषयक कामं असतील, या सगळ्यामध्ये आम्ही बऱ्याच आणि किंवा महिला उद्योग यासाठी सुद्धा बरीच कामं केलेली आहेत. आज आरोग्य शिबिरं बरीच घेतली, या सर्व सहकारांच्या सहकार्याने घेतली. खरोखर आज आष्ट्यातल्या सर्व जनतेची इच्छा होती की आज खरोखर एक चांगला प्राध्यापक असलेला, आज एक क्लीन चेहरा, सुशिक्षित चेहरा आष्ट्याचा नगराध्यक्ष व्हावा ही खरोखर सगळ्यांची इच्छा होती. पण काही आज शेवटी पक्षाबरोबर जायचं आहे, कारण ही मोठी कामं पक्षाशिवाय होणार नाही ते सगळ्यांना पण माहिती आहे. निश्चितपणे आम्ही त्यावर निर्णय घेतलेला आहे. आज बापूअण्णांचं नाव खरोखर मी त्यांचा नातू म्हणून खरोखर मला गर्व आहे. आष्टा नगरपालिकेमध्ये मी गेलो असतो तर खरोखर ही चांगली कामं करू शकलो असतो, पण निश्चितपणे आज शिंदे घराण्यातलं एक नेतृत्व म्हणून पुढे येण्यासाठी मला या सर्वांनीच आश्वासन दिलेलं आहे. आणि माझे मोठे काका असतील, आनंदराव शिंदे असतील, शंकरराव शिंदे असतील, माधवराव शिंदे असतील किंवा माझे वडील शिवाजीराव शिंदे असतील, खरोखर यांच्या विचारानं मी चालणारा माणूस आहे. आणि वरिष्ठांनी जे मला शब्द दिलेत खरोखर ते निश्चितपणे पाळतीलच, याबद्दल काही मला दुमत नाही आहे. आणि चंद्रकांत दादांचा हा शब्द प्रमाण मानून मी आज आष्टा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये माघार घेतोय. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या नागरिकांचा मी खरोखर मनापासून क्षमा मागतो. पण निश्चितपणे जरी मी या रणांगणातून मागे गेलो असलो तर इथून पुढे आष्ट्याच्या सर्व प्रश्नासाठी कुठेही गरज लागेल त्या ठिकाणी हा संग्राम शिंदे त्या ठिकाणी असेल, माझे सर्व सहकार्य असतील. आणि नुसतंच राजकारण नाही तर निश्चितपणे सामाजिक काम म्हणून या ठिकाणी आम्ही करू. पक्ष माझ्या मागे खंबीरपणे मागे असेल. इथून पुढचा जो निधी असेल तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी मार्फत आष्ट्यामध्ये येईल आणि तो योग्य ठिकाणी वापरला जाईल. त्यामध्ये कुठलंही आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या निश्चितपणे होणार नाहीत, त्या फक्त आणि फक्त पक्ष म्हणून होतील आणि सर्व प्रश्न आष्ट्यातले निश्चितपणे पक्षामार्फत सोडवले जातील. आणि पुन्हा एकदा सर्व जनतेनं माझ्यावर विश्वास दाखवला. खरोखर मला बऱ्याच लोकांनी भेटून सांगितलं की आज तुमच्यासारखा नगराध्यक्ष आष्ट्यामध्ये व्हायला पाहिजे आहे, पण निश्चितपणे काही कारणामुळं मी माघार घेतोय. पण आष्ट्यामध्ये पूर्णपणे सर्व प्रश्नानिमित्त मी आष्टा सोबत असेन. इथून पुढच्या काळामध्ये एक राजकीय आणि सामाजिक म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे येईन. पुन्हा एकदा या सर्व मंडळींचा, आमच्या सर्व सहकाऱ्यांचे विचार करूनच, सगळ्यांशी चर्चा करून मी निर्णय घेतलेला आहे आणि जनतेचा विश्वास साठी मी पात्र असेन आणि भविष्यामध्ये तुमच्याबरोबर असेन एवढंच बोलतो. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की आज मी थेट नगराध्यक्ष पदाच्या या म्हणजे तो अर्ज आज मी माघारी घेतोय. धन्यवाद. एक मिनिट, स्वरूपराव पाटील साहेब बोलणार.
सर्वांना नमस्कार. आष्टा शहराच्या 2025 रोजी होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक अत्यंत सुसंस्कृत, विद्याविभूषित असं एक कार्यकर्त्याच्या रूपानं समोर आलेलं नेतृत्व म्हणजे संग्रामभाऊ शिंदे. त्यांनी थेट नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी अर्ज मागणी केलेली होती. अर्ज भरावा अशी त्यांची तीव्र इच्छा होती. महायुती म्हटल्यानंतर आष्टा शहरामध्ये झालेल्या बैठका आणि वरिष्ठ पातळीवर झालेल्या चर्चा यानुसार भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी थेट नगराध्यक्षपदाची संधी मिळू शकलेली नाही आहे. त्यामुळं संग्रामभाऊ शिंदे यांच्यासारखा एक उमदा आणि होतकरू तरुण आज नगराध्यक्षपदापासून वंचित राहिलेला आहे. आणि या दृष्टीनं या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य सन्माननीय प्रसाददादा, आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय BN Patil sir, या ठिकाणी संग्रामभाऊंच्याबरोबर काम करणारे आमचे श्रीराम ढोले असतील, शहानवाज असतील, सर्वच प्रमुख लोक आहेत, सर्वच प्रमुख नेते मंडळी आहेत. आणि एक अत्यंत चांगलं काम संग्रामनी गेले अनेक वर्ष या गावामध्ये सामाजिक काम म्हणून केलं. त्यांनी कधीही राजकीय अभिलाषा ठेवून काम केलं नाही किंवा आपल्याला प्रसिद्धी मिळावी असं कोणतंच काम त्यांनी आष्ट्यामध्ये केलं नाही, पण सामाजिक बांधिलकीच्या भूमिकेतून अनेक वर्ष ते काम करतायत. खरं तर संग्रामभाऊंच्या या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी थेट नगराध्यक्षपदाचा भरलेला अर्ज ते मागे घेण्याची घोषणा केलेली आहे. त्याचं मी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर असं स्वागत करीत आहे. आणि त्याचबरोबर संग्राम भाऊंना मी पक्षाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष नात्यानं आष्ट्याचा एक प्रभारी म्हणून काम करत असताना मला एक वेगळा आनंद होतो या ठिकाणी मिळतोय की महायुतीची या ठिकाणी आष्टा नगरपालिकेवरती सत्ता यावी यासाठी घेतल्या जाणाऱ्या भूमिका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सहकार्याची भूमिका ही संग्रामभाऊ तुम्ही घेतली, त्याबद्दल तुमच्या या ठिकाणी मला मानावे तेवढे आभार थोडे आहेत. आपण भविष्यामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आष्ट्यामध्ये जो काही आत्तापर्यंत निधी आला आहे, आपण खरं तर थोडासा मागोवा घेतला तर 2014 ते 2019मध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, त्यांच्या माध्यमातून 5 वर्षामध्ये आलेला आष्टा शहरासाठी निधी असेल. नंतरच्या काळामध्ये 2-2.5 वर्षाचं सरकार आपलं नव्हतं, त्याच्यानंतर पुन्हा 2-2.5 वर्षाचं सरकार आपलं आलं, त्याच्यामध्ये सुद्धा आष्टा शहरासाठी शासनानं दिलेला निधी असेल आणि तोही भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने घेतलेला असेल. आणि आता तर जवळपास 1 वर्ष होत आलं, या परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी हा निधी, हा परवासुद्धा आष्ट्याला मिळालेला निधी हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. हे त्रिवार सत्य आहे. पण राजकारणामध्ये शेवटी श्रेयवाद असतो, आम्हाला त्या खोलामध्ये जायचं नाही, पण आपली संघटना म्हणून, आपला भारतीय जनता पक्ष म्हणून त्या पक्षाची ताकद वाढवणं हे आपणा सर्वांचं, आमचं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आत्ताच संग्राम भाऊंनी सांगितल्याप्रमाणे देशामध्ये नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे NDAचं, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याबरोबर अजितदादा पवार असतील, एकनाथराव शिंदे असतील, त्यांचं सरकार आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सम्राट बाबा आहेत. या तालुक्याचे असणारे नेते म्हणून ज्यांना आपण भारतीय जनता पक्षाचं संबोधतो ते आमचे राहुलदादा असतील, किंबहुना हे सर्वच नेते मंडळी यांनी सातत्यानं भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं संग्राम भाऊंच्या पाठीमागं उभा राहण्याचं ठाम असं आश्वासन दिलेलं आहे. आणि नुकतीच चंद्रकांत दादांच्या बरोबर या ठिकाणी आपले प्रसाददादा असतील, मी स्वतः असो, संग्राम भाऊ असो, आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. आणि या सगळ्यांच्या साक्षीनं चंद्रकांत दादांनी या ठिकाणी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका स्पष्ट आहे की आष्टा आणि आष्ट्याच्या परिसरातला विकास, आष्ट्यामधले प्रलंबित अनेक प्रश्न संग्राम भाऊंनी सांगितले, ते सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्याचं त्यांनी ठाम असं ठोस असं आश्वासन दिलं असल्यामुळं संग्राम भाऊंनी आजची उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. पुढील काळामध्ये संग्राम भाऊंच्या नेतृत्वाखाली आष्ट्यामधलं पक्षवाढीचं जे काम आहे भारतीय जनता पक्षाचं ते गतीने नेण्याबाबत श्रीरामजी आपण सगळ्यांनी ताकदीने त्यांच्या मागे उभा राहाव्या अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
तर अशाच नवनवीन राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा Maharashtra News आणि याचबरोबर राजकारणाच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र न्यूज चॅनलला.